येथील श्रद्धास्थान असलेले नागेश्वर महादेव मंदिर हे प्राचीन काळातील म्हणजे अहिल्याबाई चारशे ते पाचशे वर्षापूर्वी अहिल्याबाई होळकर यांनी याचं हे केलेलं आहे. हां, इथे दरवर्षी श्रावण श्रावण मासामध्ये दर सोमवारी जवळजवळ चाळीस ते पन्नास हजार रुपये सोमवारी लोक दर्शनाला येत असतात व आपलं काय जे मागणे ते मागत असतात. त्यांची मागणी पूर्ण झाल्यानंतर ते काही देवाला नमस्करून न हे देत असतात, मान देत असतात. हे श्रद्धास्थान असून लोकांचं हे जीव आज लोकांचं श्रद्धास्थान आहे. याचप्रमाणे लोक येथे आज दर्शनाला येत जात असून येथे जवळच सप्तशृंगीगडसुद्धा आहे. आज तेथेसुद्धा साडेतीन शक्तिपीठ आहे, तेथेसुद्धा लोक जवळजवळ दर्शनाला येत असतात. येणाऱ्या नवरा नवरात्र उत्सवामध्ये ट्रस्टी काहीतरी समजा नवचंडी यज्ञ किंवा असं श एकावन्न शक्तिपीठ वगैरेचं प्रवचन म्हणा आपण येथे ठेवणार आहोत. तरी सर्व भाविकांनी या नवरात्रीमध्ये नवचंडी यज्ञामध्ये भाग घ्यावा ही विनंती.
हर महादेव. नागेश्वर महादेव मंदिर प्राचीन काळातील प्रसिद्ध असं मंदिर, जसं महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी मंदिर आहे महादेवाचे, त्याच त्यामधील एक नागेश्वर महादेव मंदिर हे पूर्ण वर जळगाव जिल्हा नव्हे तर पूर्ण महाराष्ट्राचं श्रद्धास्थान बनलेलं आहे. आणि या ठिकाणी या चार सोमवार, श्रावण सोमवार यात्रेचं स्वरूप प्राप्त होते व या ठिकाणी जे विश्वस्त मंडळ आहे, समाज सेवक जे आहे आमचे चंद्रकांत आडीपरे सर, हे त्याचे संचालक चेअरमन आहे आणि त्यांची जी बॉडी आहे ही संपूर्ण बॉडी एक सारखीच एक महिना सतत इथे कामा काम पाहते. आणि या नागेश्वर महादेव मंदिरामध्ये हे जे साफसफाई, स्वच्छता मोहीम हे जे राबवली जाते हे सर्व सरांच्या माध्यमातून राबवलं जाते. व या ठिकाणी आपले पोलीस स्टेशनचे उपनिरीक्षक भरतकुमार चौधरी साहेब यांनी सुद्धा या ठिकाणी पोलीस बंदोबस्त चोख ठेवून सन कोणत्याही महिलेला त्रास न होता, कोणालाही काही त्रास न होता चांगली सुविधा ते सुद्धा पोलीस स्टेशनमार्फत देत आहे. होमगार्डची सेवा, होमगार्ड महिला पण सुद्धा या ठिकाणी कार्यरत असून अशीच हे चार चार तीन ते चार वर्षापासून या ठिकाणी सकाळी आपलं कीर्तनाचा कार्यक्रम होतो, जाहीर कीर्तन होते आणि ते दोन तास म्हणजे बारा ते एक वाजेपर्यंत कीर्तन चालते आणि त्यानंतर यात यात्रा भरमसाठ भरते. अशीच यात्रा हे कायमस्वरूपी भरत राहो हीच महादेव मंदिराचरणी प्रार्थना. हर हर महादेव.